एक खुलताबाद तालुक्यातील शेतकरी पालक आलेले आहे आणि त्यांचा मुलगा पुण्यामध्ये आहे. तर ते त्यांच्या मुलाच्या संदर्भात माहिती देतील. ज्यांना त्यांची माहिती योग्य वाटली त्यांनी डायरेक्ट त्यांच्याशी संपर्क करावा. सांगा साहेब, मुलाचं नाव काय तुमच्या?
सागर रमेश सोनवणे.
सागर रमेश सोनवणे.
सोनवणे.
गाव तुमचं?
किनगाव.
किनगाव. बरं बरं.
फुलंब्री तालुका.
किती मुलं येत आहे तुम्हाला? हां?
तीन.
तीन मुलं आहे. आता हा मधला आहे का मोठा आहे, कसा आहे?
मधला, मधला.
एकच लग्न झालं. ती सुनबाई कुठे राहायला?
मुंबईला.
हां?
मुंबईला.
ते लेक सून मुंबईला आहे आणि हा मधला पुण्याला आहे आणि लहान हा?
लहान औरंगाबाद.
लहान औरंगाबादला आहे. बरं.
औरंगाबादला घर आहे.
इथं घर आहे का?
हा.
कुठं इथं घर तुमचं?
पिसादेवीला घर आहे.
पिसादेवीला घर आहे स्वतःचं. मग तुम्ही पिसादेवीला आहे राहायला आता?
नाही, आम्ही गावाकडे.
गावाकडे शेती करतात.
लहान मुलगा राहतो.
हां.
ज्या मुलाचं लग्न करायचं आहे त्याच्या नावावर घर आहे.
ज्याचं लग्न करायचं त्याच्या नावावर घर आहे पिसादेवीला.
हा.
आणायचं त्याला ड्युटीला.
हां.
ड्युटीला इथंच आणलंय ना आता.
हा, मागं पुढे इथं येईल.
जॉब करू राहिले हा.
हां हां, म्हणजे तुम्हाला इथं इथं स्थायिक व्हायचं, स्वतःचं घरदार आहे.
स्थायिकच व्हायचं. हा.
बरं बरं.
गावाकडे घरदार आहे.
गावाकडे घरदार आहे, शेती पण आहे.
शेती. हा.
बरं बरं. काय अपेक्षा आहे मुलीच्या बाबतीत?
मुली 10वी 12वी असले त्याच्यात.
बरं बरं. आता मुली तर थोडा शॉर्टेज आहे, हं? तर मग एखादी घटस्फोटीत विधवा असली तर चालेल का?
चालेल. चालेल चालेल.
कारण आता कसं आहे, लोक करून घेऊ लागले ताई.
हा.
चालेल.
हां, काय आता पहिले लोकांनी मुलीचे काय म्हणतात ते गर्भपात केले.
फडफड केली.
आणि आता मुलीचं शॉर्टेज झाला खरं सांगायचं म्हणजे. मग आता शॉर्टेज झाल्यामुळं आता इलाज नाही.
बरं.
तर मग 10वी 12वी शिकलेले, ज्यांच्याला 20-25 हजार पगार, ते मुलं करताय. हं? तुम्हाला चालतं ना?
हा.
बरं बरं. तुमचा मोबाईल नंबर सांगा मग.
मोबाईल नंबर नाही येत मला सांगता.
मोबाईल नंबरच सांगता येईना काय किशोर यांचा मोबाईल नंबर?
तुमच्याकडे दिलं होतं ना.
हां सांग, आणि यांच्या सांग, नाही तर मुलाचं सांग.
हा, मुला तुम्ही सांगितलं.
सांग नंबर सांग.
म्हणजे मुलाचा नंबर 8459.
8459.
83.
83.
15.
15.
84.
84. हा तुमचा मुलाचा नंबर आहे.
मुलाचा.
ज्यांना
त्यांचा बी घ्या वडिलाचा.
हां.
9657.
9657.
78.
78.
40.
40.
50.
50. हां, आता ही जी आपल्या इकडं कसं आहे, शेतकरी मुलासोबत.
अहो, 9250 आहे ना?
नाही नाही.
माझा.
दुसरा दिला.
928409.
हां, बरोबर दिलं. त्यांच्याकडे नंबर सेव्ह आहे. हं? तर ज्यांना तुमची प्रोफाईल पसंत पडली तर ते डायरेक्ट तुमच्याशी कॉन्टॅक्ट करतील.
करते.
हां.